आज काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान होतंय. ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतंय आणि आज महाराष्ट्रातील सगळे टॉपचे बैल जे आहेत ते आज मैदानामध्ये पळतील. काल जे बैल पळालेले होते ते पळणार नाहीत, परंतु पळतील सुद्धा. परंतु आज लय मोठे टॉपचे बैल आहेत आणि बक्कासूर येणार आहे का नाही? बक्कासूर जो आहे त्याच्या पायाची पत्री केली होती, त्याच्यामुळे तो काय येणार नाहीये आणि क्षमस्व माफी मागतो. मला काही नीट माहिती नव्हतं अगोदर की बकासूर येणार आहे का नाही, परंतु ज्यावेळेस समजलं, तुम्ही लोकांनी कमेंट्स केल्या की पत्री केली, बकासूर येणार नाही, तेव्हाच समजलं आणि नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो मी, माझ्याकडून चुकी झाली. मग सुरुवात करतोय आता. आजच्या मैदानामध्ये कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहेत, चला बघूया किती गट पळणार आहेत. आजचा पहिला गट पळणार आहे. आजच्या पहिल्या गटामध्ये चिमण्या आणि कळंबीकरांचा शंभू किंवा वादळ या तिघांच्या मधील एक बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला बटलर नावाचा बैल दिसेल. गट क्रमांक 3 मध्ये आपल्याला बजरंग नावाचा बैल दिसेल. गट क्रमांक 4 मध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या किंवा मिलिटरीकरांचा चित्र्या पळताना दिसेल, मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या. गट क्रमांक 5 मध्ये खांडसकरांचा बाळ्या पळेल. गट क्रमांक 6 मध्ये साखरवाडी थैमान ग्रुप यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांच्या नावाने बैल पळेल. गट क्रमांक 7 मध्ये मुरुमकरांचा सुंदर पळेल. गट क्रमांक 8 मध्ये गुरसाळीकरांचा बैल पळेल. गट क्रमांक 9 मध्ये सई मोडक वडकी यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 11 मध्ये 10 मध्ये शाकीर जाकीर पठाण हे कमबॅक करतायत आणि नक्कीच त्यांचा राजा चिमण्या सज्ज झाले आजच्या मैदानासाठी. गट क्रमांक 11 मध्ये माऊली आणि सुलतानची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 12 मध्ये पुन्हा एकदा कळंबीकरांचा शंभू किंवा चिमण्या किंवा वादळ या तिघांच्या मधील एक बैल पळेल. गट क्रमांक 13 मध्ये शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट पळताना दिसेल. गट क्रमांक 14 मध्ये बुलेट आणि हरण्या ही बिबट्या आणि हरण्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 15 मध्ये सैतान हा बैल पळेल. गट क्रमांक 16 मध्ये बब्या आणि भैरवची जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 17 मध्ये सोन्या आणि मल्हारची जोडी पळेल. गट क्रमांक 18 मध्ये कावार आणि मटकाची जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 19 मध्ये सर्जा आणि सुंदरची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये बलमा कर्जतकरांचा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 21 मध्ये सप्तहिंद केसरी सुंदर बॉस तसेच महाराष्ट्र महान भारत केसरी सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पळताना दिसेल. गट क्रमांक 22 मध्ये बिरजा पळेल. 23 गटामध्ये देवा पळेल अहिल्यानगरकरांचा. 24 गटामध्ये ओमकार आणि बादलची जोडी पळताना दिसेल. 25 गटामध्ये शंभू पळेल 40 गावकरांचा. 26 मध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन किंवा जीवा या दोघांच्या मधील एक बैल पळेल. गट क्रमांक 27 मध्ये शिवा आणि निशान पळेल. गट क्रमांक 28 मध्ये सुंदर आणि मोण्याची जोडी पळेल. 29 गटामध्ये माऊली पळताना दिसेल. गट क्रमांक 30 मध्ये लाल्या नावाचा बैल पळेल. गट क्रमांक 31 मध्ये आपल्याला MH बेचा शंकर पळेल. गट क्रमांक 32 मध्ये आदत किंग मॅगी पळताना दिसेल. गट क्रमांक 33 मध्ये हिंद केसरी भोपर्डेकरांचा लाडू पळताना दिसेल. 34 गटामध्ये शंभू नावाचा बैल पळेल. गट क्रमांक 35 मध्ये आपल्याला रुबाब आणि राजाची जोडी पळताना दिसणार आहे.
गट क्रमांक 36 मध्ये पुन्हा एकदा मथुरा फार्म चिंचाळ यांची चिठ्ठी आहे. त्यांचा अर्जुन किंवा जीवा या दोघांच्या मधील एक बैल पळेल आणि तसेच त्याच गटामध्ये कृष्णा नावाचा बैल पळेल. गट क्रमांक 37 मध्ये जाकीर शाकीर पठाण यांच्या नावाची चिठ्ठी आहे. नक्की राजा किंवा सम्राट पळेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 38 मध्ये आपल्याला चंदर आणि फायरची जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 39 मध्ये मार्तंड पळेल. गट क्रमांक 40 मध्ये वानेवडीकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 41 मध्ये राणा आणि सुंदरची जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 42 मध्ये बाजी फॅन्स लोणंद यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने. गट क्रमांक 43 मध्ये आपल्याला सरदार ग्रुप रहिमतपूर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 44 मध्ये आपल्याला बब्या आणि भैरवची जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 45 मध्ये मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 46 मध्ये संसरकरांचा सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक 47 मध्ये निमगावकरांचा लक्षा पळताना दिसेल. गट क्रमांक 48 मध्ये देवा आणि सोन्या छत्रपती संभाजीनगरची जोडी पळताना दिसेल. 49 गटामध्ये तेजस खोमने बब्या यांचा सर्जा पळेल. बब्या आणि सर्जा पळेल तेजस खोमने यांचा. 50 गटामध्ये आपल्याला बुलेट रक्षा ही जोडी पळताना दिसेल. तसेच निसर्ग गार्डन कात्रज यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 51 गटामध्ये वाघ्या पळेल. 52 गटामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पळताना दिसेल. 53 गटामध्ये हिरा नावाचा बैल पळेल. 54 गटामध्ये लखन आणि पक्षा बीडकरांची जोडी पळेल. 55 गटामध्ये LP नावाचा बैल पळताना दिसेल. 56 गटामध्ये सुलतान सुलतानची जोडी पळेल. 57 गटामध्ये बादल आणि ओमकारची जोडी पळेल. गट क्रमांक 58 मध्ये DJ पळेल आणि 59 मध्ये रणवीर आणि बाजा ही दोन बैल पळतील. आजच्या काझड मैदानामध्ये 59 गट पळणार आहेत. मैदान जे आहे ते शर्यत अड्डा या चॅनेलवरती असेल. मैदान आज 3 आहेत, त्याच्यामुळे बघूया आता ह्या मैदानामध्ये सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. टॉपची मैदान, टॉपच्या मैदानात आजच्या टॉपची बैल आहेत या मैदानामध्ये. धन्यवाद.